धुळे येथील शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय किशोर पाटील यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करा जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन किशोर पाटील यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे गोरंट्याल यांची मागणी धुळे येथील शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या पावणे दोन कोटी रोकड प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय किशोर पाटील यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करत आमदार खोतकर यांचे सदस्यत्व रद्द करा अशी मागणी जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे गोरंट्याल यांनी आज जालना जिल्हाधिकाऱ्यांची निवेदन देऊन भेट घेतली आहे त्यांना आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सादर केलंय त्यानंतर ते प्रसार माध्यमांशी बोलत होते धुळे विश्रामगृह रोकड प्रकरणात ईडीनं पुढाकार घेऊन कारवाई करावी अशी मागणी गोरंट्याल यांनी यावेळी केली आहे दरम्यान किशोर पाटील हे अर्जुन खोतकरांचे वसुली करणारे आहेत त्यामुळे किशोर पाटील यांची टेस्ट केली पाहिजे अर्जुन खोतकर यांचं विधानसभेचं सदस्यत्व रद्द केलं पाहिजे अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे धुलिया येथे अंदाज कमिटीच्या नावाने पोने दोन कोटी रुपये जे हस्तगत झाले अनिल गोटेसाहेबांचा सा आरोप होता की पंधरा कोटीचा हा मॅटर आहे ते पाच कोटीच्या दिवशी होते पण पावणे दोन कोटीच भेटले यात अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे सी सहायक सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे आम्ही पण आरोप नाही आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे मनी लँडिंगचा गुन्हे दाखल झाला केला के पाहिजे ई डीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे एल सी बीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे यासाठी आम्ही या एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे जे गव्हर्नमेंट्स अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे पी ए जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असतो किंवा एखादी कमिटीचा अध्यक्ष असतो तेव्हा हा पी ए त्यांच्यासोबत असतो हा पी ए म्हणजे वसुली करणारा पी ए या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकरसोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं म्हणून त्याच्या नार्को टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे सी डी आर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे ते सी डी आर गर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले आणि ते धुल्यामध्ये जे सी सी कॅमेरे लावलेले आहेत जे पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेरेचे फोटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस आय टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल आणि आमची विनंती आहे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात आपण जे दोषी असेल जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्यावरने पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका तुमची फार चांगली प्रतिमा आहे आणि या अर्जुन खोतकरचे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे या प्रकरण मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सांगणार आहे